Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आज आपण तूळ या राशीचे दोन हजार सव्वीस या वर्षाचे वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे वार्षिक भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. आपल्या जन्मकुंडलीमध्ये चंद्र ज्या राशीत असेल त्या राशीप्रमाणे हे भविष्य आपणास लागू होईल व थोड्याफार प्रमाणात जन्म लग्न राशीवरून सुद्धा हे भविष्य आपल्याला लागू होईल. अर्थात प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, त्याचप्रमाणे प्रत्येकाची विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळ्या चालू असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील, परंतु या राशी भविष्याचा आपणास निश्चितच उपयोग होईल. अर्थात या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, तसेच करिअरच्या दृष्टीने, नोकरीच्या दृष्टीने कोणकोणत्या महिन्यात संधी येण्याची शक्यता आहे, तसेच कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, हे आपण आपल्या राशीस्वामीवरून तसेच आपल्या प्रत्येक महिन्याला बदलत असलेल्या सूर्याच्या राशी भ्रमणावरून आपण पाहणार आहोत. अर्थात व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया तूळ या राशीला वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये आरोग्य, शिक्षण, संतती, नोकरी, व्यवसाय, वैवाहिक सौख्य, विवाहयोग, कौटुंबिक सौख्य, आध्यात्मिक प्रगती इत्यादी बाबतीत दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. सर्वप्रथम आपण ग्रहांचा राजा सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींना या वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये कशा प्रकारची फले देईल याचा आढावा घेऊया. सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींच्या दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत अर्थात या वर्षाच्या आरंभीच्या पंधरा दिवसामध्ये तृतीय स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे वर्षारंभीचे तृतीय स्थानातील सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना नवीन नोकरीच्या संधीसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. आपला आत्मविश्वास वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण वर्षारंभी तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमाने आपला भाग्योदय घडवून आणणारे राहील. त्याचप्रमाणे हे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींच्या दिनांक पंधरा मार्च दोन हजार सव्वीस ते चौदा एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत तूळ राशी व्यक्तींच्या सहाव्या स्थानातून भ्रमण करणार आहे सूर्यग्रह. हे सहाव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण सुद्धा तूळ राशी व्यक्तींना शत्रुहंता योग निर्माण करत असल्यामुळे कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश संपादन करण्यासाठी हा महिना तूळ राशी व्यक्तींना शुभ फलदायी राहील. तसेच आपल्या शत्रूवर विजय मिळवून देणारा हा महिना तूळ राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये तूळ राशी व्यक्तींना नवीन नोकरीची संधी सुद्धा येणार आहे. सरकारी नोकरीच्या योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा हा महिना तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा महिना तूळ राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे तूळ राशी व्यक्तींच्या सूर्यग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक सोळा जुलै दोन हजार सव्वीस ते दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत तूळ राशी व्यक्तींच्या सूर्यग्रह दशम व लाभस्थानातून भ्रमण करेल. अर्थात या दोन महिन्यामध्ये या सूर्यग्रहाच्या भ्रमणामध्ये तूळ राशी व्यक्तींना नवीन नोकरीची संधी निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. तूळ राशी व्यक्तींच्या मान सन्मानामध्ये वाढ करणारे हे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील. नोकरी व्यवसायातून मोठी आर्थिक प्राप्ती देणारे हे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी या दोन महिन्यामध्ये राहणार आहे. दिनांक सोळा जुलै दोन हजार सव्वीस ते दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत या दशम व लाभस्थानातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान तूळ राशी व्यक्तींचा मान सन्मान वाढेल. तूळ राशी व्यक्तींना नोकरीत व्यवसायात चांगले यश मिळवून देणारे हे दोन महिने राहतील. हे दोन महिने तूळ राशी व्यक्तींना सरकारी नोकरीच्या योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे राहतील. तसेच ज्या ज्या तूळ राशी व्यक्ती नोकरीच्या शोधात आहेत त्या व्यक्तींना हमखास नोकरी मिळण्याचे योग या दोन महिन्यामध्ये येणार आहेत. अर्थात दिनांक सोळा जुलै दोन हजार सव्वीस ते सतरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंतचा कालावधी तूळ राशी व्यक्तींना सूर्याचे भ्रमण शुभ परिणाम देणारे राहील. त्याचप्रमाणे दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार सव्वीस नंतर सुद्धा सूर्याचे भ्रमण या वर्षाच्या अखेर तूळ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहील. यानंतर आपण तूळ राशी व्यक्तींनी या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये या सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान कोणत्या महिन्यामध्ये काळजी घ्यावी याचा विचार करूया. दिनांक पंधरा मे दोन हजार सव्वीस ते दिनांक पंधरा जून दोन हजार सव्वीस पर्यंत सूर्यग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून होणार आहे. अर्थात हा अष्टमस्थ सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींचा मानसिक तणाव वाढवणारा राहणार आहे. हा अष्टमस्थ सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींना क्लेश चिंता वाढवणारा राहील. तसेच आपल्या आरोग्याच्या बाबतीत तक्रारी निर्माण करणारा हा अष्टमस्थ सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. या दरम्यान तूळ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच या अष्टम स्थानातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान तूळ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढण्याची शक्यता राहील. त्याचप्रमाणे सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींच्या दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस ते दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत तूळ राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे बाराव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण सुद्धा तूळ राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव वाढवणारे राहणार आहे. आपली चिंता वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहील. नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग चिंता वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस ते सतरा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत तूळ राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये तूळ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. अर्थात या महिन्यामध्ये सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना प्रतिकूल परिणाम देणारे राहील. हे महिने सोडून इतर सर्व महिन्यामध्ये या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये तूळ राशी व्यक्तींना सूर्याचे भ्रमण मध्यम शुभ फलदायी राहील. त्याचप्रमाणे तूळ राशी व्यक्तींचा राशीस्वामी शुक्रग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार सव्वीस ते चौदा मे दोन हजार सव्वीस पर्यंत वृषभ राशीतून स्वराशीतून भ्रमण करेल. अर्थात हे स्वराशीतील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहील. अर्थात राशीस्वामीचे अष्टम स्थानातील स्वराशीतील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना आर्थिक लाभाच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारे राहील, परंतु थोड्या प्रमाणात मानसिक तणाव सुद्धा वाढवणारे हे अष्टम स्थानातील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी या वर्षामध्ये या महिन्यात राहील. तसेच तुळ राशी व्यक्तींचा राशीस्वामी शुक्रग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक चौदा मे दोन हजार सव्वीस ते दिनांक एक ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत तुळ राशी व्यक्तींच्या नवम, दशम व लाभस्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे राशीस्वामीचे नवम, दशम व लाभस्थानातील भ्रमण सुद्धा तुळ राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढवणारे राहील. तुळ राशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रात नवीन संधी निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी राहील. सौख्याची वाढ करणारे हे शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना राहील. कौटुंबिक सौख्य प्राप्त करून देणारे तसेच वैवाहिक सौख्य, त्याचप्रमाणे तुळ राशी व्यक्तींना आपल्या भौतिक जीवनामध्ये सौख्याची वाढ करणारे हे शुक्राचे भ्रमण दिनांक चौदा मे दोन हजार सव्वीस ते एक ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत तुळ राशी व्यक्तींसाठी राहील व एक ऑगस्ट दोन हजार सव्वीस ते दोन सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हा शुक्रग्रह तुळ राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून नीच राशीतून भ्रमण करेल. अर्थात या दरम्यान सुद्धा तुळ राशी व्यक्तींना मानसिक चिंता वाढण्याची शक्यता राहणार आहे. या दरम्यान तुळ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान तुळ राशी व्यक्तींनी आपले नैतिक आचरण चांगले ठेवावे. तसेच दोन सप्टेंबर ते पाच नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत तुळ राशीमधूनच हा शुक्रग्रह भ्रमण करेल. तुळ राशीतील शुक्राची शुभ फले तुळ राशी व्यक्तींना नक्कीच जाणवतील. अर्थात या दरम्यान तुळ राशी व्यक्तींना भौतिक सौख्य चांगले लाभेल. तसेच या दरम्यान तुळ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. या दरम्यान तुळ राशी व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. तसेच कौटुंबिक सौख्य, विवाह सौख्य, वैवाहिक सौख्य तसेच वाहन सौख्य या दरम्यान तुळ राशी व्यक्तींना चांगले राहील. आपल्या सौख्यामध्ये वाढ करणारे हे शुक्राचे भ्रमण दिनांक दोन सप्टेंबर ते पाच नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत तुळ राशी व्यक्तींसाठी राहील. दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस नंतर सुद्धा हे शुक्राचे भ्रमण तुळ राशीतूनच होणार असल्यामुळे बावीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस नंतर सुद्धा तुळ राशी व्यक्तींना या शुक्राची शुभफले जाणवतील. अर्थात आपल्या आरोग्याच्या बाबतीत तसेच आपल्या सौख्याच्या दृष्टीने तसेच आर्थिक लाभ घडवून आणणारे हे शुक्राचे भ्रमण बावीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस नंतर तुळ राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींच्या या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत तुळ राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा घडवून आणणारा राहील. तसेच हा भाग्यस्थानातील गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींना शिक्षण व संतती इत्यादीबाबत शुभ परिणाम देणारा राहील. तसेच या गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत तुळ राशी व्यक्तींना विवाहयोगासाठी सुद्धा अनुकूल परिणाम देणारा हा गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी तसेच शिक्षण क्षेत्रात चांगले यश देणारा हा गुरुग्रह दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. आपला पराक्रम वाढवणारा हा भाग्यस्थानातील गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. हा भाग्यस्थानातील गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवेल. तसेच तुळ राशीच्या व्यक्तींना आरोग्याची साथ चांगली देणारा हा गुरुग्रह तुळ राशीच्या व्यक्तीसाठी दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. तुळ राशी व्यक्तींचा मान सन्मान वाढवणारा हा गुरुग्रह दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत हा गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींच्या दशम स्थानामध्ये उच्च राशीतून भ्रमण करेल. अर्थात हा दशमस्थ गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा राहील. नोकरीमध्ये प्रमोशन घडवून आणणारा हा गुरुग्रह दशमस्थ तुळ राशी व्यक्तींसाठी राहील. अर्थात आर्थिक लाभाच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस अखेर हा गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करेल. अर्थात हा लाभस्थ गुरुग्रह सुद्धा तुळ राशी व्यक्तींना नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये विवाह योगासाठी, संतती योगासाठी, तसेच वैवाहिक सौख्यासाठी, तसेच संततीच्या उत्कर्षासाठी, शिक्षण क्षेत्रात चांगले यश मिळवण्यासाठी शुभ परिणाम देणारा राहील. त्याचप्रमाणे संपूर्ण वर्षामध्ये शनिग्रह तुळ राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे सहाव्या स्थानातील शनिग्रहाचे भ्रमण सुद्धा तुळ राशी व्यक्तींना नोकरीच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारे आहे. तसेच हे सहाव्या स्थानातील शनीचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळवून देणारे आहे. तुळ राशी व्यक्ती या वर्षामध्ये पराक्रमाने आपल्या शत्रूवर विजय मिळवतील. अर्थात हे षष्ठ स्थानातील शनीचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी सुद्धा अनुकूल परिणाम देणारे आहे. त्याचप्रमाणे हे सहाव्या स्थानातील शनीचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशनचे योग सुद्धा देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे राहुग्रह तुळ राशी व्यक्तींच्या या वर्षामध्ये दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा पंचमस्थ राहुग्रह तुळ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात आपल्या संततीबाबत चिंता निर्माण करणारा राहील. तसेच शिक्षण क्षेत्रात सुद्धा थोड्या प्रमाणात कष्ट वाढवणारा हा हा राहुग्रह तुळ राशी व्यक्तीसाठी या वर्षामध्ये पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. परंतु दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे तुळ राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात व संततीच्या उत्कर्षासाठी सुद्धा हे गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल परिणाम देणारे असल्यामुळे राहू ग्रहाचे तितकेसे अशुभ परिणाम दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत तुळ राशी व्यक्तींना मिळणार नाहीत. अर्थात जून दोन हजार सव्वीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत थोड्या प्रमाणात या राहुग्रहाचे अशुभ परिणाम तुळ राशी व्यक्तींना जाणवतील. अर्थात दोन हजार सव्वीस हे संपूर्ण वर्ष तुळ राशी व्यक्तींना शुभ फले देणारे राहील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन मिळवण्यासाठी तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.